तर काय प्रॉब्लेम काय तुमचा? तुमचा प्रॉब्लेम काय? साहेब आमदार व्हायच्या आधी.
की मी तर ऑलरेडी मी माणसं मारलेली आहेत म्हणे. त्याकडे जी रेकॉर्डिंग आहे, रात्री निलेश गायवळ हे एक वाजता मला माझ्या घरी आलता. कुठला जीविताला धोका झाला तर त्याला पूर्णत्व जबाबदार tanaji sawant, धनंजय सावंत आणि निलेश गायवळ असतात.
हा व्हिडिओ आहे धाराशिव जिल्ह्यातल्या परांडा तालुक्यातल्या खांडेश्वरवाडी या गावातला. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री tanaji sawant हे गावाच्या दौऱ्यावर होते. त्यांच्यासमोर शेतकरी बसले होते, त्यांच्या समस्या मांडत होते. यावेळेला दिनेश मांगले या शेतकरी पुढाऱ्याने निधीवरनं tanaji sawant यांना काही प्रश्न विचारले. शेतकऱ्यांच्या प्रश्नामुळे नाराज झालेल्या tanaji sawant यांचा पुतण्या धनंजय सावंत हा शेतकऱ्यांच्या अंगावर धावून गेला. त्यांना दमदाटी केली, शिवीगाळ केली. पोलिसांच्या उपस्थितीत हा सगळा प्रकार पार पडला. पोलीस देखील या सगळ्या प्रकाराला दाबण्याचा प्रयत्न करत होते. या सगळ्या घटनेचं व्हिडिओ शूटिंग होऊ नये म्हणून तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांना दमदाटी करताना व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. ज्या शेतकऱ्याला सावंत यांच्या पुतण्याकडनं दमदाटी आणि शिवीगाळ करण्यात आली आहे, त्यांनी त्यांची आपबीती सांगितली आहे.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
आम्ही खंडेश्वरवाडी प्रकल्पासाठी मागील चार वर्ष झालं झटत आहोत. पाच वर्षापूर्वी तो तलाव फोडण्यात आला. तो तलाव फोडला, तो लवकर झाला नाही, त्याची दुरुस्ती झाली नाही. अनेक शेतकऱ्यांचं लाखो करोडो रुपयाचं नुकसान झालं. ते नुकसान भरपाई तर मागायची राहिली. आम्ही फक्त तो तलाव लवकरात लवकर बांधकाम त्याचं पूर्ण करण्यात यावं म्हणून मोर्चा काढला होता पाच सप्टेंबर रोजी. पाच सप्टेंबरला तो मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये जवळपास आमचे दोनशे ते अडीचशे ट्रॅक्टर आले. जवळपास एक हजार एक लोक तिथं, शेतकरी सगळ्या गावचे तिथं लोक आले. हे लोक एवढे सगळे पाहिल्यानंतर पालकमंत्री महोदयांची मला माहीत नाही झोप उडाली का काय झाली, पण त्या दिवशीपासून मात्र त्यांनी त्यांची यंत्रणा सक्रिय करून ठेवली होती की हा दिनेश मांगले कोण आहे आणि शोधा. त्यानंतर आता काल भूमिपूजनाचा कार्यक्रम होता. आम्ही सर्व शेतकरी एक चांगल्या मनोभावनेने तिथं गेलेलो होतो. तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी अगोदरच ट्रॅप लावून ठेवला होता, अगोदरच एवढी फौज बोलून ठेवली होती की कुठलाही शेतकरी त्याच्यात, हे खरं तर ते शेतकऱ्याचंच धरण आहे, शेतकऱ्याच्या हाताने तो नारळ फुटायला पाहिजे होता, पण तिथं वेगळ्याच गोष्टी घडल्या. आम्हाला येऊ दिलं नाही, समजा अडवलं. त्यांची प्रायव्हेट लोकं त्यांनी ठेवलेली होती, त्या लोकांनी आमची अडवणूक केली. तिथं गेल्याच्या नंतर फक्त आम्ही एकच प्रश्न मी त्यांना केला. त्यांनी म्हणले की आता पूर्णपणे हे जे काय आणलेलं आहे हे सावंत साहेबांनी आणलेलं आहे, जो काही निधी केला आहे ते सावंत साहेबांनी, त्यांनी एकदा सुद्धा थोडंसुद्धा क्रेडिट कुठल्या शेतकऱ्यांनी जे काही मोर्चा काढला होता त्याला सुद्धा दिलं नाही. आम्हाला त्याची मागणीची गरजही नव्हती. पण मी त्याच्यावरती एकच प्रश्न केला की साहेब, हा जो निधी आलेला आहे हा निधी पूर्वीच्या सरकारच्या मधून आलेला होता आणि त्याच्यामध्ये आपण जे ते श्रेय घेताय हे चुकीचं आहे. तेवढ्यावरती तान tanaji sawant यांचे पुतणे धनंजय धनंजय सावंत हे आले आले आज माझ्या अंगावरती धावून आले. ते व्हिडिओ पण मी तुम्हाला दिलेला आहे. अंगावरती धावून आले, अंगावरती धावून शिवीगाळ केली.
पण हा सगळा प्रकार घडला का? तर खंडेश्वरवाडी या गावातल्या साठवण तलाव हा पाच वर्षापूर्वी धोकादायक असल्या कारणाने काढण्यात आला होता. याच तलावाच्या नवीन बांधकामाचं भूमिपूजन आरोग्यमंत्री आणि धाराशिवचे पालकमंत्री tanaji sawant यांच्या हस्ते होणार होतं. याच निमित्ताने असलेल्या कार्यक्रमात आजूबाजूच्या पाच गावांमधले शेतकरी आले होते. त्यांनी त्यांची कैफियत पालकमंत्र्यांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला, पण पोलीस आणि tanaji sawant यांनी त्यांचं काही ऐकून न घेता उलट शेतकऱ्यांनाच दमदाटी केली.
पालकमंत्री आला तळ्यावर आम्ही पूजन करायसाठी गेलो. पूजन करायला गेलो तर ध- धनंजय सावंतने आपल्या निले आपल्या ह्यांना दिनेश मांगल्यांना ती म्हणली वा निधी कशाचा आणला, कवा आणला. ती बोलले पहिल्या सरकारनं निधी दिला. ती म्हणला मी आणला, मी करणार आहे. असं एवढ्यासाठी पुन्हा धमकी दिली दिनेश मांगले साहेबाला. त्याच्यावर बाचाबाची झाली, त्या गाडी झाली.
प्रलंबित प्रश्न
आमच्या शेता शेत ह्याच्यासाठी आलो आम्ही तल्या तळ्यासाठी उद्घाटन करायचं होतं.
काय तुम्हाला?
तिथं बांधकामाचं ती नारळ फोडायची होती.
नाही नाही, सावंताचा काय त्रास आहे तुमच्या शेतकऱ्यांना, तिथल्या लोकांना काय नेमका काय त्रास होतोय?
अहो त्रास त्यांनी काय केलं, पाच वर्ष झालं त्यांनी तलाव फोडला.
हम्म.
पाण्याचं त्याच्यात साठाच नाही, पाणी प्यायला नाही, बाग वाळून गेली.
हम्म. हम्म.
आमची पाईपलाईन गेली, त्यात पाणी सुद्धा पडे नाही पाच वर्षापासून.
हम्म. अजून काय त्रास आहे?
बाकी काय हो, लाठी चार्ज होता
लाठीचार्ज झाल्याची चर्चा आहे. लाठीचार्ज झाला कोणावर केला?
दिनेश मांगले आणि आम्ही बी होतो त्याच्यात.
काय जखमी आहे का कोणी?
हम्म?
जखमी आहे का तुम्ही?
एक मी मोबाईल फोडेल लगेच.
ते त्यांचे पुतणे दोन साहेब तानाजी साहेब डायरेक्ट मांगले साहेबांच्या अंगावर धावून आले, शिव्यागाळ चालू केले. परत डिपार्टमेंटने पण लाठीचार्ज चालू केला. मग शेतकरी सगळे आम्ही फरार झालो, तिथनं पळून गेलो. रात्री पण अं, गुंडांच्या गाड्या गावात येणं, धमकी देणं, हे असा प्रकार घडला रात्री पावणे एक वाजता, साडेबारा पावणे एक दरम्यान.
तुमची काय मागणी आहे?
काय नाही, हे आम्हाला शेतकऱ्यांना ह्यांच्यापासून धोका आहे, हे असं होऊ नये. आम्हीच मतदान करा आणि आम्हीच रटक आहे, ही कुठल्या कायद्यात बसतंय? हे असं व्हायला नाही पाहिजे. आम्ही एक गरीब शेतकरी माणसं आहेत, आम्ही असं काय कुठले हे नाहीत, अधिकारी नाहीत किंवा कुठलं काय.
नेमका कार्यक्रम काय होता का?
कार्यक्रम तिथं त्यांनी उद्घाटनाचा ठेवला होता स- तलावाच्या उद्घाटनाचा, दुरुस्त नारळ फोडायचा, दुरुस्ती करण्याचा, त्याच्यामुळे जमलेलो होतो.
कुठला?
पण हा विषय केवळ दमदाटीपुरता थांबला नाही, तर दिनेश मांगले यांच्या या कार्यक्रमानंतर लगेचच कुप्रसिद्ध गुंड निलेश घायवळ यांच्या धमकीचे फोनही निलेश मांगले यांना आले. आता पुण्यातनं तडीपार असलेला निलेश घायवळ याचा या प्रकरणाशी काय संबंध आणि तो नक्की सरकारमधल्या मंत्र्यांसाठी काम करतो का, असे गंभीर प्रश्न या निमित्ताने तिथल्या शेतकऱ्यांकडनं उपस्थित केले जात आहेत.
माझ्याकडे जी रेकॉर्डिंग आहे, रात्री निलेश घायवळ हे एक वाजता मला माझ्या घरी आलता. आल्याच्या नंतर त्यांनी मला डायरेक्टली तिथं बोललो की मी तर ऑलरेडी मी माणसं मारलेली आहेत म्हणे. ओके, त्याच्यामुळं अनेक काही गोष्टी मी घाबरलेलो आहे. मी काल पण माझ्या फेसबुकला बाईट दिली, मी न्यू मीडियाला पण बाईट दिली. माझ्या जीविताला जर कुठलाही धोका झाला, मी तेच एस पी साहेबांना सांगितलेलं आहे, माझ्या जीविताला, माझ्या फॅमिलीच्या जीविताला किंवा माझ्या शेतकऱ्यांना पण जर कुठला जीविताला धोका झाला तर त्याला पूर्णत्व जबाबदार tanaji sawant, धनंजय सावंत आणि निलेश घायवळ असतील.
एकीकडे महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती बिकट असताना दुसरीकडे जबाबदार मंत्र्यांसमोरच शेतकऱ्यांवर दमदाटी होतीये. या सगळ्या घटनांवरती पोलीस काय कारवाई करणार याकडे लक्ष लागलंय. या घटनेबद्दल सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकमतचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.